मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागले सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जे आपण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेचाल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये रोज नवनवीन वेगवेगळ्या ट्विस्ट येत आहेत आणि आपण काही नवीन आलं की त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. जी काही माहिती असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा इत्यंभूत प्रयत्न हा माझ्यातर्फे राहत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचे मतं काय असतील तर ती कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये अनेक वेगवेगळी वळणं वेगवेगळ्या वळणावरून नेहमीच समोर येताना दिसत आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपण विचार केला तर संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली त्या हत्येचं वर्णन करणारा किंवा त्या हत्येचा व्हिडिओ सीआयडीच्या ताब्यामध्ये लागलेला आहे. सीआयडीनं त्या व्हिडिओची चौकशी केल्यानंतर सीआयडीनं सांगितलं की या मृतदेहासोबत ही लोक एन्जॉय करत होती, हैदोस नाजरावदा यांनी हे आनंद लुटत होती, त्या मृतदेहावरती उड्या मारत होती, त्याच्या छाताडावरच्या बरकड्या मोडत होती, त्याच्यावरती फायटरनी वार करत होती. इतकी क्रूर हत्या या नालायक लोकांनी त्या ठिकाणी घडवून आणली. आणि यांना जे जातीच्या धर्माच्या नावाखाली जे लोक लपवतायत ना, त्यांनी यांना लपवू नये, कारण ह्या क्रूर कृत्य आहे. ह्यांच्या ज्या वृत्ती आहे, ह्यांनी जे कृत्य केलेले हे क्रूर आहे. हे ना धर्म कुठल्या धर्माचं आहे ना कुठल्या जातीचं आहे. ही ह्यांची मेंटॅलिटी ज्यावेळेस सडलेली असते, विचार करण्याची ज्यावेळेस गुंड प्रवृत्ती मनामध्ये असते ना, त्यावेळेस ह्या गोष्टी घडत असतात. तर मित्रांनो, या विषयावरती आपण बोलणार नाही, परंतु आपला विषय वेगळा आहे. कारण धनंजय देशमुख हे संतोष देशमुख यांचे छोटे बंधू आहेत. खरं तर संतोष देशमुख गेल्यापासून धनंजय देशमुख यांच्यावरती त्यांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी खरं तर एवढ्या दहशतीत त्यांच्या भावाचा त्या ठिकाणी खून झाला, मर्डर झाला. त्याच्यानंतर त्या भागामध्ये राहणं, त्या भागामध्ये पुन्हा एकदा आपलं हे लोकांमध्ये मिसळणं हे खरंच धनंजय देशमुख यांच्यासाठी खूप डिफिकल्ट आहे. आणि तो माणूस काही राजकारणी वगैरे असा नाही आहे, परंतु मीडियावाल्यांनी त्यांना जो काही त्रास दिलेला आहे तो खरंच मीडियावाल्यांनी सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे की हा माणूस रोज मीडियासमोर बोलणारातला माणूस नाहीये. सो त्याच्यामुळे त्यांची भूमिका काय आहे, त्यांची बाजू काय समजून घ्यावी. खरं तर धनंजय देशमुख यांनी संभाजीनगरच्या खंडपीठा म्हणजे औरंगाबाद खंडपीठासमोर एक याचिका दाखल केली होती. ती याचिका त्यांच्या म्हणजे दाखल केली होती. त्याच्या याचिकेमध्ये नक्की काय गडबड झाली, त्यांनी त्याच्यानंतर ती याचिका माघारी घेतली, परंतु त्या वकिलांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या भावनांशी खेळ केला आणि त्यांना एक सांगितलं आणि त्यांच्या खोट्या सह्या वापरून ती याचिका त्यांनी विड्रॉ केली. खरं तर काही गरज नव्हती या गोष्टीची. शेवटी सीआयडी आणि एस I T बीडची पोलीस नवनीत कौत जे नवीन आले होते अधीक्षक आणि एकूणच महाराष्ट्र सरकार हे म्हणजे तो जो काही तपास होता तो युद्ध पातळीवरती चालला होता, म्हणून तर इतके सगळे गुन्हेगार सापडले. परंतु त्या जो काही त्यांचा व्हिडिओ एक व्हायरल झाला त्याच्यामध्ये त्यांनी त्या वकिलासोबत बोलणं केलं. मुळात वकिलांनी सुद्धा यांच्या भावनांशी खेळ खेळल्यासारखाच केला. त्यांनी त्यांच्या कोऱ्या कागदांवरती सह्या घेतल्या आणि त्यांच्या पद्धतीने त्यांनी तिथं जे काही केलं त्याच्यामध्ये वेगवेगळे वेगळे विषय मेन्शन केले आणि त्याच्यामुळं तो विषय वाढला. परंतु धनंजय देशमुख यांनी त्याच्यामध्ये क्लिअरली सांगितलं की आम्हाला न्याय पाहिजे आणि आम्ही न्याय मिळवण्यासाठी जे हवं ते करू, परंतु ज्या गोष्टी नकोच आहेत आम्हाला, ज्याच्यामुळं हा विषय डायव्हर्ट होण्याची शक्यता आहे, त्याच्यामध्ये जे मेन्शन केलं होतं धनंजय मुंडेंचा राजीनामा असेल किंवा अजून एकूण काही गोष्टी असतात, मुळात तो विषय यांचा नाही, तो सरकारचा विषय. सरकारने त्यांचा राजीनामा घ्यायचा नैतिकतेच्या अधिकारावर नैतिकतेवरून जर वाटलंच मुंडेंना द्यावा राजीनामा तर ते देतीलच, परंतु यांचा कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये अधिकार नाही. म्हणून त्यांनी तो राजीनाम्याची म्हणजे तो जो विषय याचिकाचा तो मागे घेतला होता. परंतु त्याच्यानंतर सुद्धा त्यांच्यात ढवळाढवळ केली त्या त्यांच्या वकिलांनी, हे सुद्धा आपण समोर येऊन पाहिलंच. त्याच्यानंतर आज धनंजय देशमुख, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे त्यांची आज भेट होती. त्यांना आज देवेंद्रजींनी भेट दिली. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असले तरी ते सुद्धा संवेदनशील आहेत, त्यांना सुद्धा एक मुलगी आहे. सो त्याच्यामुळं धनंजय देशमुखांच्या बंधूंचं म्हणजेच संतोष देशमुखांना सुद्धा एक मुलगी एक मुलगा आहे. सो त्याच्यामुळं ते हृदय, ती भावना त्यांच्या मनामध्ये गेली असेल की एक आता मुलगी बापाशिवाय कशी जगेल, एक मुलगा बापाशिवाय कसा जगेल, ही भावना त्यांच्या मनाला लागली असेल. याच्याच त्यांनी त्यांना आश्वासन सुद्धा दिले की नक्कीच आम्ही धन संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देऊ, कारण संतोष देशमुख हा सुद्धा बीजेपीचाच कार्यकर्ता होता, तो बूथ प्रमुख होता आणि त्यांचंच सरकार आहे, त्यांच्याच राज्यामध्ये मुख्यमंत्री. शेवटी सरकार कोणाचं जरी असलं तरी शेवटी न्यायाची अपेक्षा ही असतेच असते आणि त्यांना लवकरात लवकर न्याय देऊ अशी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी यांना ग्वाही दिलेली आहे. आता फडणवीस साहेब नक्की काय करतायत, कारण वाल्मिक कराड, धनंजय मुंडे ही सगळी मंडळी ज्यावेळेस या सिस्टीममध्ये पुढे पुढे करतील तोपर्यंत न्याय मिळणं थोडं अवघड राहील. तुमचं काय म्हणणं आहे, धनंजय देशमुखांनी याचिका मागं घेऊन चूक केली किंवा त्यांच्यावरती कोणाचा दबाव होता का, त्यांना कोणी प्रेशर दिलं का, मग हे चाललंय कशासाठी सगळं? आणि जर त्यांना कोणी प्रेशर दिलं असेल आणि त्यांनी ही जर भूमिका ही जर फाईल माघारी घेतली असेल तर या प्रकरणात संतोष देशमुखांना न्याय मिळेल की नाही मिळेल? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण वेगवेगळ्या विषयावरचे आणि अपडेटमधले रोज महाराष्ट्रामध्ये जे काही घडतंय त्या घडणाऱ्या प्रसंगाविषयी बोलण्यासाठी मी नेहमी तुमच्यासमोर तत्पर राहील. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या लोकांमध्ये आपली लिंक पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.